ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कसबा वाळवेतील युवकाने विषारी औषध सेवन केल्याने मृत्यू. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील अनिरुद्ध सुहास कोठावळे वय पंचवीस या युवकाने विषारी औषध सेवन केल्याने मृत्यू झालाय.
याबाबत अधिक माहिती अशी की कसबा वाळवे येथील अनिरुद्ध सुहास कोठावळे वय वर्ष पंचवीस यांनी गावातील तळ नावाच्या शेतात जाऊन पॅराक्यूट नावाचे तणनाशक औषध सेवन केल्याने त्याला त्याच्या नातेवाईकांनी तातडीनं कसबा वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं, परंतु पुढील उपचारासाठी त्याला कोल्हापुरातील सी पी आर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु उपचारापूर्वी त्याचं निधन झालं. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. यापूर्वीच युवक ओमकार रवींद्र चव्हाण हा पाय घसरून पडल्याने मृत्यू झाला असताना ही ताजी घटना असताना दुसऱ्या दिवशी त्याच गावातील विषारी औषध सेवन केलेला युवक अनिरुद्ध कोठावळे याचा मृत्यू झाल्याने या दोन घटनेने कसबा वाळवे सुन्न झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी राधानगरीहून प्रतिनिधी विजय बकरे.